कासवा या गावात वेल्डिंग वर्कशॉपच्या आपल्या दुकानात बसलेल्या अठ्ठावीस वर्षीय तरुणाला एकाने सांगितले की तू माझ्याकडे काय बघतोय, यावरून वाद झाला आणि अठ्ठावीस वर्षीय तरुणाला चौघांनी शिवीगाळ करून जबर मारहाण केली आणि दुखापत केली. ही घटना दिनांक आठ May रोजी सायंकाळी पाच वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नोकरीसाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील सुसज्ज अशा जे टी महाजन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दिनांक चौदा May रोजी शिक्षक भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. या शाळेत प्राचार्य पदासाठी एक जागा आहे तर प्रायमरी टीचरसाठी तीन जागा आहेत. यामध्ये प्रायमरी इंग्रजीचा टीचर, प्रायमरी सायन्स मॅथचा टीचर आणि एक स्पोर्ट्स टीचर अशा या जागा भरल्या जाणार आहेत. तेव्हा तुम्हाला जर नोकरी हवी असेल तर दिनांक चौदा May रोजी जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये आवश्यक कागदपत्रासह भरती प्रक्रियेत सहभागी होऊन मुलाखत आपण देऊ शकतात. अधिक माहितीसाठी जे टी महाजन इंग्लिश स्कूल येथे संपर्क साधावा. कासवा तालुका yawal या गावातील रहिवासी रुपेश हरचंद सपकाळे वय अठ्ठावीस वर्ष हा तरुण आ गावातील आपल्या वेल्डिंग वर्कशॉपच्या दुकानावर बसला होता. तेव्हा समोरून रिक्षा जात होती, तो रिक्षाकडे पाहत होता. तेव्हा त्याला रिक्षातील पवन संतोष सपकाळे, प्रशांत कैलास रायसिंगे, जितेंद्र जनार्दन सपकाळे व आनंद पुन्हा सपकाळे सर्व राहणार कासवा तालुका yawal या चौघांनी तू माझ्याकडे का पाहत होता असे सांगून वाद घालत त्याला शिवीगाळ करून मारहाण केली आणि स्टीलच्या रॉडने त्याच्या डोक्यात मारून दुखापत केली व तुला आम्ही आता सोडणार नाही, तुझे हातपाय तोडून टाकू अशी धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात रुपेश सपकाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार बाडू भोई करीत आहे. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers एकोणीसशे पस्तीस पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers Yawal.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.